नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचं चित्र आता जवळपास स्पष्ट झालं आणि जनतेने महायुतीच्या पारड्यात मतं टाकल्याचं आपल्याला दिसतंय. या एकूण निवडणूक निकालांवर मुस्लिम फॅक्टरचा किती परिणाम झाला, त्यांनी किती महत्वाची भूमिका बजावली, हे थोडंसं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांच्या जागांपैकी तीस तरी असे मतदारसंघ होते जिथे मुस्लिम मतं ही निर्णायक भूमिका बजावू शकतात असा आजवरचा ट्रेंड होता आणि यावेळेसही त्यांनी निर्णायक भूमिका बजावल्याचं दिसतंय. पण एकूणच निवडणुकीचे निकाल पाहता ही मतं एकगठ्ठा महाविकास आघाडीच्या पारड्यात पडल्याचं आपल्याला दिसत नाहीये. त्याच्या मागची कारणं काय आहेत हे थोडीशी समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल. जे ब्लॅक अँड व्हाईट चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जात होता की एकगठ्ठा मतं ही आमच्याच पारड्यात पडतील, ती ही एक गोष्ट ते विसरल्याचं दिसतंय. ती म्हणजे लोकल लेवलला, स्थानिक लेवलला मुस्लिम मतदार आणि आमदार यांच्यामध्ये वैयक्तिक संबंध काही ठिकाणी, बरेच ठिकाणी असतात, वैयक्तिक संबंध, हितसंबंध असतात. त्यामुळे विधानसभांसारख्या निवडणुकांमध्ये मतदान करताना मुस्लिम मतदार सरसकट एक पक्षाला अस्पृश्य ठरवताना दिसत नाही आणि आत्ताही तो दिसलेला नाही. त्यामुळे कदाचित बरेच ठिकाणी मुस्लिम मतदारांनी डोळे झाकून महाविकास आघाडीच्या पारड्यात मतं टाकलेली नाहीयेत, जी त्यांनी लोकसभेच्या वेळेस टाकली होती. दुसरीकडे जेव्हा मुस्लिम बहुल मतदारसंघात लोकांशी संवाद साधताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, एक म्हणजे तरुणांमध्ये <clears throat> महाविकास आघाडीच्या बाबतीत नाराजी होती आणि सल होती. नाराजी ही होती की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये यावेळेसही लोकसभेसारखेच आत्ताही विधानसभेच्या वेळेसही मुस्लिमांना पुरेसं प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही. दुसरी गोष्ट ही होती की महाविकास आघाडी ही आम्हाला दरवेळेस एका विशिष्ट पक्षाची आणि एक विशिष्ट विचारांची भीती दाखवून आमची मतं गृहीत धरते आणि आम्ही दरवेळेस दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने महाविकास आघाडीच्या पारड्यात मतं टाकतो. त्यांनी गृहीत आम्हाला धरलंय आणि आम्ही त्यांचे पारंपरिक मतदार झालोय. तर तरुण मुस्लिम तरुण जो होता त्यांनी हे पारंपरिक मतदार होण्याचं नाकारलं, हे त्यांच्या प्रतिक्रियांवरून आम्हाला जाणवत होतं आणि तेच आपल्याला मतदानातूनही प्रतिबिंबित झाल्याचं दिसतंय.
जाऊन जाऊन जाणार कुठे? हे ग्रहित राजकारण जे आहे, या ग्रहित राजकारणाच्या गिरोहमध्येच हे लोक राहतील. आणि शेवटी त्यांनी म्हटल्यासारखं की आम्हाला जर मतदान केलं नाही, हे जे विटकरपेक्षा दगडापेक्षा वीट मऊ हे जे कन्सेप्ट आहे मुस्लिम समाजातले सो कॉल्ड लीडर्स हे राबवतात आणि याच्यामुळे समाज शेवटी बळी पडतो आणि यांच्याकडे वळतो. हा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे ग्रहित राजकारण समाजासाठी हा वारंवार म्हणजे दूध का जला छाछ फूक फूक पिता है, मुसलमान आज छाछ का जला है, दूध दूधचा विषय लय लांब आहे, छाछ का भी जला है. तर अशी परिस्थिती झालेली आहे की हे जे ग्रहित राजकारण आहे मुसलमानांचा घात करत आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे जे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत, तुम्ही नांदेडपासून बाकीचे जर बघितले, जिथे जे काँग्रेसचा बालेकिल्ला ज्याला म्हटलं जायचं, तिथल्या मुस्लिम मतदारांशी बोलताना त्यांनी नाराजी व्यक्त केली होती की या मतदारसंघाने चार वेळा मुख्यमंत्री पद दिलं, पण इथल्या मुस्लिमांचे जे प्रश्न आहेत ते तसेच वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत. इकडे आम्ही सेक्युलरिझमच्या नावाखाली किंवा सुरक्षिततेच्या नावाखाली मतदान देऊनही मुस्लिम समाजाच्या तोंडाला पानच पुसली जातात. त्यामुळे यावेळेस कदाचित वेगळ्या पर्यायांचा विचार मुस्लिम समाजाने केलं केल्याचं दिसतंय आणि त्याचा स्वाभाविकपणे तोटा महाविकास आघाडीला झालाय आणि अंतिमतः महायुतीला याचा फायदा झाल्याचं आपल्याला दिसतं.
मागील तीन टर्म झाले, हे इथले जे स्थानिक आमदार आहेत, पंधरा वर्ष झाले त्यांनी मुस्लिम समाजावर निवडून येत आहेत, पण मुस्लिम समाजाचे मुद्दे त्यांनी आतापर्यंत मांडलेले नाहीत.
दुसरीकडे जर आपण बघितलं की महायुतीने अतिशय शिस्तबद्धपणे प्रगतीचा मुद्दा एकीकडे लावून धरला होता, पण दुसरीकडे मुस्लिम समाजाच्या भोवतीही त्यांनी प्रचाराचा मुद्दा ठेवला होता. तो निगेटिव्ह, ऑब्व्हियसली नकारात्मक प्रचाराचा मुद्दा होता, तो म्हणजे वोट जिहाद. मुस्लिम समाज हा एकगठ्ठापणे धर्माच्या आधारे मतदान करतोय हे मुस्लिमेतर मतदारांच्या मनावर ठसवण्यात ते मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं एकूणच आपल्याला या निकालांवरून दिसतंय. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर वोट जिहाद ही जी काही संकल्पना त्यांच्या महायुतीतल्या खालच्याच फळीतल्या नव्हे तर पहिल्या फळीतल्या नेत्यांनीही जाहीर सभांमधून आपल्याला मांडल्याचं दिसतंय. बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा लोकप्रिय आपल्याला या प्रचाराच्या दरम्यान झाल्याचं दिसतंय. त्यामुळे काही प्रमाणात हिंदू वोटचं कन्सॉलिडेशन आपल्याला झाल्याचं या निवडणुकीच्या निकालांवरून दिसतं. एकीकडे मुस्लिमोफोबियाचं वातावरण तापलेलं असतानाच सज्जाद नोमानींसारखा मुस्लिम धर्मगुरूंनी प्रचार संप संपतानाच्या काळात एक दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मुस्लिमांनी कुणाला मतदान करावं याची एक शिफारसींची यादीच वाचून दाखवली. स्वाभाविकपणे ही घटना ही महायुतीच्या पथ्यावर पडली आणि ते जे वोट जिहादचा नारा देत होते त्याला बळ देण्याचं काम सज्जाद नोमानींच्या यादीने केलं. या या सज्जाद नोमानींच्या कृतीमुळे मराठी मुसलमान हा जणू काही धार्मिक चष्म्यातूनच राजकारणाकडे बघतो, ही जे काही प्रोपोगंडा किंवा एक नरेटिव्ह पसरवण्यात आलं होतं त्याला दुर्दैवाने बळ मिळालं आणि हिंदू मतं ही अलगदपणे महायुतीच्या पारड्यात पडल्याचं आपल्याला दिसतंय. आपण जर निवडणूक निकालांची टक्केवारी बघितली तर यावेळेस ती वाढल्याचं दिसतं. माझं असं मत आहे की मुस्लिम मतदार तर कायमच उत्स्फूर्तपणे मतदान करतो, पण ही वाढलेली जी टक्केवारी आहे ती हिंदू मतांची टक्केवारी आहे आणि मुस्लिम मतं एकगठ्ठापणे पडतायत आणि त्यामागे काहीतरी मुस्लिमांचं धार्मिक राजकारण आहे, याला प्रतिक्रिया म्हणून हिंदू मतं वाढली आहेत आणि ती महायुतीच्या पारड्यात पडल्याचं आपल्याला दिसतंय. एकूणच एकीकडे मुस्लिमांकडून अपेक्षित असणारा प्रतिसाद महायुतीला मिळाल्याचं आपल्याला दिसत नाहीये, तर दुसरीकडे इथल्या मुस्लिमेतर मतदारांनी महायुतीला मोठ्या प्रमाणात पसंती दिल्याचं आपल्याला दिसतंय. या सगळ्यांचाच परिपाक म्हणजे राज्यात महायुतीची सत्ता येताना आपल्याला दिसतेय.